डोमेग्रामला मुक्काम स्वामींचा असताना त्यावेळेस एक विद्यावंत स्वामींच्या भेटीला आला. आल्यानंतर स्वामींना लागला, स्वामींजवळ बसला. बसल्यानंतर स्वामींनी सांगितलं, बाई लाडू आणा. बाईसा गेल्या, स्वामींचे जे लाडू होते त्यातले दोन लाडू आणले, वाटा घातले, तिळाचा गुळाचा तो लाडू होता. ते दोन लाडू खाल्ल्यानंतर स्वामी पुन्हा म्हणतात, बाई लाडू आणा. बाईसा गेल्या, गेल्यानंतर पुन्हा दोन लाडू आणले, त्याच्या वाटा घातले, घातल्यानंतर तेही त्यांनी खाऊन टाकले. खाऊन टाकल्यानंतर स्वामी पुन्हा म्हणतात, बाई लाडू आणा. त्यावेळेस मात्र बाईसा तिथून ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि बाईसा तिथून निघून गेल्या. निघून गेल्यानंतर मग मादाईसा जवळ स्वामी मादाईसा जवळ होत्या. मादाईसाला स्वामींनी खुणवलं, बाई लाडू आणा. मादाईसा गेली आणि गेल्यानंतर पोतं होतं, त्या पोत्यामध्ये लाडू होते, ते सगळे लाडू एका टोपल्यामध्ये काढून रिचवले आणि एक दोन लाडू घेऊन स्वामी तिकडं आली. आल्यानंतर पूर्णच पोतं त्याच्या टोपल्यामध्ये रिचवलं. रिचवल्यानंतर मादाईसा चालल्या गेले. गेल्यानंतर स्वामी तो विद्यावंत जो होता तो विद्यावंत तेवढे चुरा वगैरे जे लाडू होता तेवढे खाऊन टाकले. खाऊन टाकल्यानंतर तोही तिथून चालल्या गेला. चालल्या गेल्यानंतर स्वामी मादाईसाला म्हणतात, बाई तुम्ही कुशलता केली, मग असं का केलं? आम्ही लाडू सांगू नाही, तुम्ही आणले नाही, असं का बरं केलं? आता इथं लीळा संपली, इथं लीळा संपली. आता मला एक सांगा, इथं चुकी कुणाची आहे? कोण योग्य आहे, कोण अयोग्य आहे? तुम्ही जर एखाद्याला चहा सांगितली आणि त्यानं जर तो तिकडून तिकडे चालला गेला, मग काय करता तुम्ही? दुसऱ्याला सांगता, आहे की नाही? त्यांनी ऐकलं तर ठीक आहे, नाही ऐकलं तर तुमचा अपमान आहे. पर्याय नाही, पर्याय हा पर्याय शोधतो, हे पण बरोबर आहे, पर्याय शोधतो, आहे की नाही? मग आता इथं लीळा संपली. या लीळेमध्ये स्वामींनी कुशलता सांगितलेली आहे. काय सांगितलेलं आहे? कुशलता. आता मी तुम्हाला प्रश्न केला की या तिन्ही जाग्यावर कोण योग्य आहे, कोण अयोग्य आहे?
विचार करा, चिंतन करा. स्वामींनी बाईसाला सांगितलं, बाईसा चालल्या गेल्या. स्वामींनी महादाईसाला खुणवलं, महादाईसानं रिकाम पोत आणलं, त्याच्यात थोडेफार चुरा आणले आणि थोडेफार लाडू आणले. मग
स्वामींनी लाडू मागितला, त्यांनी तो आणून दिली पण ठीक आहे, दुसऱ्या ठीक आहे.
महादाईसाला स्वामी म्हणतात, बाई तुम्ही पोते का बरे आणले? त्यावेळेस महादाईसा म्हणते, जी जी गोसाव्याचे आरोगणेचे लाडू बाईसा न देववे मी कैसे देववे. पा किती हुशारी गेली. स्वामींच्या आरोगणेचे लाडू, तुपाचे लाडू, तिळाचे लाडू, गुळाचे लाडू बाईसाला जर देव होत नाही मी कसे देणार? आता स्वामींनी खुणवल्यानंतर अर्धवट जर असती तर काय म्हटली असती? बाबा दिले ना लाडू आणि पुन्हा मागू राहिले का? म्हणजे काय झालं असतं? समोरच्याचा सांगणाऱ्याचा काय झाला असता? अपमान झाला असता, आहे की नाही? मग महादाईसानी ती काय केली? तिथं कुशलता केली. काय केली? कुशल. म्हणजे त्याचाही मन राखलं, स्वामींचंही मन राखलं आणि बाईसाचं सुद्धा मन राखलं. एका दगडामध्ये तुम्हाला तीन पक्षी मारता आले पाहिजे, आहे की नाही? सगळ्यांचंच तुम्हाला मन धरता आलं पाहिजे. आणि आपली विज्ञानकी जी आहे ती उघडकीस येऊ देता कामा नाही. काही लय दोस्टर बाया असतात, चहा घेऊन या ना, दूध नाही. अरे बाबा ठीक आहे दूध नाही, मग त्या, त्या पाहुण्याच्या लक्षात आणून द्यायचं का दूध नाही? मग इतके दलिंदर आहे की दूध सुद्धा नाही. मग इकडे महिलांना काय कुशलता करायला पाहिजे? दूध नसेल ना कोरी बनवून द्यायची, काय फरक पडतो? आणि मग तिथं दिल्यानंतर मग तुम्हाला म्हणता येतं हळूच, आहे की नाही? तिथं ती विज्ञानकी जी आहे ती उघडकीस पडते, आहे की नाही? स्वामी स्वामींच्या जागेवर योग्य आहे, कारण स्वामींना त्या विद्यावंताचा अभिमान आहे. का बरं? चक्र चक्रपाणी महाराजांचा ते बावना पुरुषा विद्यादान दिले. तो स्वामींचा भक्त होता, स्वामींनी त्याला विद्यादान दिलेलं होतं आणि त्या भक्ताला उपाशी जाऊ देणे हे आपलं काम नाही. तुमच्या ठायावर आल्यानंतर कुणीही उपाशी जाता कामा नये, हे की नाही? मग आता तो दोन लाडू झाले, तीन लाडू झाले तरी मागूच राहिला मागूच राहिला, म्हणजे नाही म्हणायला तयारच नाही.
ही त्याचा कड झाला आहे की नाही. एक सद्ग्रस्त होते आमचे, आम्ही दिल्लीला गेलो पंजाबमध्ये. मग सकाळची गुरुजी आप चाय लेने, चाय आणली. माझ्यासोबत एक भक्त होता, मुलगा, तरुण पोरगा होता. पहिलीच वेळेस त्याला तिकडे नेलेलं होतं. चाय, दूध, बिस्किट आणि अजूनही त्याच्यात काही दोन चार प्रकारचे नमकीन, वेगवेगळ्या प्रकारची. आता समोर टेबलवर आणून ठेवल्यानंतर आम्ही तो एक दोन जे खायचे तेवढंच खाल्लं. त्यांनी सगळं गाब करून टाकले, सगळं खाऊन टाकलं. खायला म्हणे बाबा काय अवघड झालं म्हणे, आता नाश्ता करायचं कामच नाही राहिलं म्हणे. मी त्यावेळेस काही बोललो नाही. नंतर नाश्त्याचे गुरुजी आप नाश्ता लेंगे? हा ले लेंगे. नाश्त्याची तयारी झाली. नाश्त्याचे पोहे, नमकीन, स्वीट, फ्रूट सगळं त्यांनी आणून ठेवलं समोर टेबलवर ठेवल्यानंतर. आणून ठेवल्यानंतर आपलं थोडं लाईटमध्ये जे खायचं घेतलं ते मी घेतलं, त्यांनी सगळं दणकून टाकलं. पाहिलं म्हणे बाबा काय अवघडच झालं म्हणे, आता जेवायचंच काम नाही राहिलं म्हणे दुपारी. त्यावेळेस मी काही बोललो नाही, म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. दुपारची वेळ झाली जेवणाची, गुरुजी खाना खालो. जेवायची वेळ झाल्यानंतर बापा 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 विचारू नका, ताटात दोन चार भाज्या, स्वीट, वेगवेगळ्या प्रकारची हे फ्रूट, सगळं सगळं आईस्क्रीम त्यांनी सगळं आणून ठेवलं सगळं. यांना कपाळाला हात लावला, म्हणे आता अवघड आहे एवढं खायचं. आम्ही थोडंफार खाल्लं, खाल्ल्यानंतर त्यांनी सगळं दणकून टाकलं. आयला आणि जो झोपला म्हणे बाबा अवघडच म्हणे इकडे पंजाबमध्ये एवढं कुठं देत असते का म्हणे. अरे म्हटलं राजे एवढं रस्त खायचं, त्याच्यातलं आपल्याला जेवढं लागलं तेवढंच खायचं असतं, बाकी मला माहितच नाही म्हणे एवढं असं असं असतं म्हणून. भस्मासुरासारखं खाल्ला, भस्मासुरासारखा लागला पळायला. खायचा सुमार नाही, कशाचा सुमार नाही, नाही की नाही. आता इथं कुशलता आहे की बुवा तुम्हाला जेवढं समोर आणलं तेवढं खायचंय का? त्यांनी तुम्हाला दिलं, पण तुम्हाला किती खायचं, काय खायचं हे कोणावर अवलंबून आहे? अवलंबून आहे की नाही. त्यांचा तो भाव आहे, त्यांची श्रद्धा आहे, त्यांची ते आवडी आहे, प्रेम आहे त्यांचं. प्रेमापोटी ते वाटेल ते पदार्थ समोर आणून ठेवतात, आहे की नाही. काय खायचं ते आपलं आहे. मग याचा अर्थ असा आहे का सगळंच खाऊन टाकायचं, आहे की नाही. आता विद्यावंतानं लाडू मागितले, पुन्हा दिले, पुन्हा मागितले, पुन्हा दिले, आहे की नाही. भगवंताला त्याची शेवटपर्यंत द्यायचं होतं, तो जोपर्यंत नाही म्हणत होतो तोपर्यंत, आहे की नाही.
कारण आपलं लेकरू जर असेल तर आपण काय म्हणतो, भगवंताला सगळ्याबद्दल प्रेम आहे. बाळा घे ना थोडंसं पापड, घेतलं ना मग मी खाल्लं ना, नाही ना बाळा एवढ्याशा पापडानं काय होतं, थोडंसं घे अजून, अजून टाकते, पुन्हा हे घेतलं, पुन्हा टाकते, पुन्हा हे घेते. आणि पाहुणा आल्यानंतर एवढा मोठा कांदा खाल्ला, लाडू खाल्ले, हे खाल्लं, पापड खाल्ला, किती नाही म्हणायला तयारच नाही. तिथं तुमचा व्यवहार सुरू होऊन जातो. जिथं प्रेम असेल ना तिथं हे नसतं. बाईसान बाईसा निघून गेली, बाईसा तिथं काहीही बोलली नाही. बोलली असती तर विज्ञान की उघडकीस पडली असती. म्हणून काही वेळेस तुम्हाला बारीक निरीक्षण करून निर्णय घ्यावा लागत असतो. तिथं चूप राहणं हेच तुमचं कर्तव्य असतं. तिथं बोलावं लागत नाही. बोललं तर काय होतं, उघडी पडती, झाकली मूठ सव्वा लाखाची. माहिती का तुम्हाला ती गोष्ट आहे की नाही? म्हणून याला कुशलता म्हणतात. स्वामींनी आपल्याला जीवनामध्ये जीवन जगत असताना कुशलता असणं हे खूप महत्वाचं आहे. बाजू कोणत्याच प्रकारची आपली उघडी पडू दिली नाही. महादाईसाने ती कुशलता केली. महादाईसाने किती जणांचे मन सांभाळले? तिन्ही जणांचे मन सांभाळले. बाईसाचं मन सांभाळलं. भस्मासूर एखादा आडमुठ्ठे असतात तर तेवढं ते पोतच घेऊन आला असता, खा कधी खायचं होतं काय, आहे की नाही? त्याचंही मन दुखलं असतं, स्वामींचं मन दुखलं, मग स्वामी पण हे झाले असते, नाराज झाले असते, अरे हे काय केलं बुवा. आणि बाईसाचं हे झालं असतं. स्वामींच्या आरोगणेचे लाडू काय तुम्हाला काही किंमतच नाही. इतके तुपाचे सुंदर लाडू आहे, तिळाचे लाडू आहे, गुळाचे लाडू आहे, स्वामींसाठी आणलेले, जे भक्तांनी आणलेले ते स्वामींसाठी आणलेले. मग स्वामींसाठी आणलेला पदार्थ तो कोणासाठी उपयोग केला पाहिजे? स्वामींसाठीच उपयोगाला गेला पाहिजे, आहे की नाही? बाईसाची जी उदात्त भावना होती, तर बाईसाचा उद्देश होता आपल्याला राहावं म्हणून काही, आहे की नाही? म्हणून महादाईसाने केलं, काय केलं, बाईसाचं मन राखलं, स्वामींचंही मन राखलं. स्वामींनी सांगितलं आणायचं, स्वामींचंही मन राखलं आणि विद्यावंताचंही मान राखलं, तीन तिघांचाही मान राखला. विद्यावंत आता म्हणणार आहे का मला अजून आणा, अजून आणा, येऊ द्या, येऊ द्या, म्हणणार आहे का? का बरं म्हणणार नाही?
त्याच्या लक्षात आलं, पुढं संपलेली, ते होतं जाणवत नाही.
त्याच्या लक्षात आलं आहे की नाही? आणि वास्तविक तसं होतं का? मग आता इथं महादाईचं काय आली, खोटं बोलली की नाही, खोटं हे केलं की नाही? मग आता महादाईचा दोष लागला का? का बरं नाही लागला?
स्वामी ठेवायचं होती, स्वामीसाठी
हा, एक लक्षात ठेवायचं, कधीही तुम्ही परनिष्ठासाठी जर खोटं बोलले तर तुम्हाला दोष नाही, आणि स्वतःच्या स्वार्थासाठी जर तुम्ही खोटं बोलले तर तिथं दोष लागतो.
ईश्वराची आज्ञा
हा, ईश्वराची आज्ञा ते. मग महादाईसा तिथं प्रश्न करते, जी जी म्हणजे काही दोष लागला? स्वामी म्हणतात नाही. का बरं नाही? का ईश्वराची आज्ञा ते ईश्वराची कारणे भंगिले, म्हणजे परमेश्वराची आज्ञा ती परमेश्वरासाठीच भंग केली. स्वामींनी उद्धवा उद्धवाचं उदाहरण सांगितलंय की नाही? स्वामींनी सांगितलं जा शांतवन करून या, विदुराला आहे की नाही? तर ते उदाहरण स्वामींनी सांगितलं, ते वापस आले तसेच, स्वामींची ओढ लागली त्यांना म्हणून. मग ईश्वराची आज्ञा ते ईश्वरासाठीच जर भंग केली तर तिथं काही दोष नाही. एखादा तुम्ही सार्वजनिक साठी सर्वांसाठी, आता एखादा कार्यक्रम हजर असेल, सार्वजनिक कार्यक्रम आहे दत्त जयंती, आणि कार्यक्रमामध्ये तुम्ही काय केलेलं आहे, जे सद्भक्त सेवा करण्यासाठी होते, ज्या सद्भक्तांनी तुमच्या मंदिरासाठी तुमच्या कार्यक्रमासाठी फुल नाही फुलाची पाकळी दिली, आणि तुम्ही ठरवलेलं आहे तुम्ही ठरवलेलं आहे की बुवा ज्या भक्तांनी इथं सहकार्य केलं त्या भक्तांना एक पुडी नुकतीची द्यायची जायच टायमाला, तुम्ही ठरवले. आणि ठरवल्यानंतर एखादा आला ज्यांनी तुम्हाला मदतही केली नाही, काही केली नाही, नुसतं लालची वासनांध, जड पदार्थाची वासना पण असते बरं का, लक्षात ठेवा. जसं चेतन पदार्थाची वासना असते तशी जड पदार्थाची सुद्धा वासना असते. एखादी गोष्ट ती मिळावी म्हणून इच्छा करणे, हे की नाही, आणि त्यासाठी प्राप्त करणे, लुलू करणे आजच्या भाषेमध्ये. मग तो गेला मलाही द्या, मग आता तुम्ही तिथं काय करणार? आता तिथं तुम्ही कुशलता काय करणार सांगा मला, सांगा तुम्ही तिथं तुम्ही कुशलता काय करणार? आता ही गोष्ट अशी आहे, इथं तुम्हाला मन सांभाळायचे, त्यावेळेस तुम्ही काय करणार मला सांगा शिंदे. नरके बाई <laughs> द्यायचे तर नाही. तुमचा नियम काय? तुमचा नियम काय? ज्यांनी कार्यक्रमाला सहकार्य केलेली आहे, देणगी दिलेली, ज्यांनी सेवा केलेली आहे अशांना द्यायचं, असा नियम आहे ना. मग ते नियमाच्या व्यतिरिक्त जर गेले तर मग कसं करणार तिथं? सांगा मला, उत्तर शोधा. कारभारी कॅशियर सांगा, तुमच्याकडेच प्रसंग जास्त येतो.
सांगितलं नाही, थोड्या वेळाने देतो.
काय म्हणते थोडं अच्छा,
परत ते संपलं तर थोडं सिटी वाजून परत भेटेल मला.
तो लो लालची जरा झालं पुढे येईल थोड्या वेळाने देतो म्हटले म्हणून तुम्ही.
आता काय करावं?
अवघड असतं कधी कधी. आम्ही एका ठिकाणी बसलेलो होतो मॅच पाहत. मग एक यजमान आले, बाबाला चहा चालली काय? ते म्हणे, म्हटलं मी नाही घेत चहा. ते म्हणे बाबा पण घेत नाही म्हणे चहा. नाही, मला वाटलं बाबाला चहा चालली काय. नाही बाबा, बाबा तर काही घेत नाही म्हणे, पण तुम्ही घेत असले तर मग बघा करते. नाही नाही बाबा घेत असले तर आम्ही घेऊ, बाबा घेत असले तर घेऊ. म्हटलं मग मला मी काही घेत नाही, मी चहा घेतच नाही म्हटलं, चहा दूध कॉफी संकल्प सोडलेला आहे. नाही नाही म्हणे बाबा घेत असले तर घेऊ. मग त्या ताईला म्हटलं ताई तुम्ही चहा करा यांना. केली हो चहा. चहा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा आलं, बाबा चहा चालली काय? आयला म्हटलं हे वासनांद आलं म्हटले, आता काय करावं म्हटलं. मी उठून चालले गेलो. म्हणजे एक लक्षात ठेवा, तुम्ही कधीही कुणाच्या वासनेला कारणीभूत झाले नाही पाहिजे. मेन लक्षात ठेवा बरोबर पॉईंट. चहा पाजणं ते वेगळं गोष्ट असते, पण एखाद्याच्या वासनेला आपण निमित्त होणं ते सुद्धा दोषाला कारण आहे. ते भिकारचोट दुसऱ्या दिवशी पुन्हा आलं. व्यवहार आहे का तिथं? तिथं काय आहे? तिथं काय आहे? वासना आहे. आणि तुम्ही जर त्याची वासना जर वाढीस लावली तर त्याला निमित्त कारण कोण झालं? आपण झालं. म्हणून कधी कधी गोष्टी ज्या आहे ना बारीक सांभाळाव्या लागतात. एखाद्याच्या वाईटाला सुद्धा आपण निमित्त होऊ नये. तुम्हाला मी दोन विद्यार्थ्यांचं उदाहरण सांगितलं होतं, एकाच रूम मध्ये राहणारे, प्रेमभंग झाला, त्यांनी आत्महत्या करून घेतली, त्याची लाईफ बर्बाद झाली, आहे की नाही? काही कारण नसताना. मग कशालाच आपण कोणत्याच गोष्टीला निमित्त नाही झाले पाहिजे, कोणा जडाला नाही आणि चेतनाला सुद्धा नाही. जड पदार्थाची सुद्धा कोणाची वासना पुरवली नाही पाहिजे आपण. मग ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे, ही याची वासना आहे, प्रकृती आहे का व्यवहार आहे का काय आहे. जो वासना नसतो तो नाही म्हणत नाही. कोणत्याही व्यक्तीना तुम्हाला कधीही चहा घ्या जर म्हटलं तर तीन वेळेस निराकरण करायचं असतं, लक्षात ठेवा. कधी नाही नाही नको, काही नाही, पुन्हा त्यांना नको म्हणायचं. तीन वेळेस, चौथ्या वेळेस, तिसऱ्या वेळेस जर म्हटले तर घ्या, तर मग घ्यायला काय हरकत नाही. याचा अर्थ काय?
खाऊ.
ही आहे बुवा, आवड आहे.
हा, तुमच्याबद्दल काय आहे?
श्रद्धा आहे.
आवड आहे, है की नाही? तुमच्याबद्दल आवड आहे, श्रद्धा आहे, भावना आहे, प्रेम आहे, की नाही? तर त्यावेळेस त्याची घ्यायला काय हरकत नाही. मग इथं काय आलं असतं जर महादाईसाने हे कृत्य केलं नसतं तर काय आलं असतं?
विद्यावंत घेणार.
विद्यावंताची कदाचित असू शकते, हे की नाही? कोपला हे असू शकतो, कोपू शकतो तो, काही होऊ शकतो, हे की नाही? मग तुम्हाला कुशलतेने हे सगळ्या बाजू सांभाळता आले पाहिजे. कोणत्याही गोष्टीमध्ये कुशलता असणं अत्यंत गरजेचं आहे. सायंकाळची वेळ होती, आम्ही सगळं निरूपण चालू होतं आणि निरूपण चालू असताना पूर्वीच्या काळामध्ये त्यावेळेस लँडलाईन फोन होते. आम्ही बसलेलो होतो, लँडलाईन फोनच्या जवळ बसलेलो होतो. फोन आला, बाबा समोर बसलेले होते आणि निरूपण चालू होतं. फोन आला, आल्यानंतर रिंग वाजली, उचलल्यानंतर आम्ही ती उचलली. उचलल्यानंतर हेच म्हणतो, बाबा कुठे? बाबांशी मला बोलायचंय. बाबांनी ती गुंखून नाही. म्हटलं बाबा इथं नाही. मग इथं नाही तर कुठे आहे? म्हटलं इथंच आहे. बाबा म्हणे आण. इथं काय आलं? अकुशलता झाली. कुशलता विज्ञान की उघडी पडली, आहे की नाही? बाबांनी खुणवलं की बाबा मला काही बोलायचं नाही त्याच्याशी, आहे की नाही? मग तो यजमान पुन्हा काय म्हणतो, बाबा कुठे आहे मग? म्हटलं कुठं नाही. कुठे आहे मग? म्हटलं इथंच आहे. त्यांनी कैचित पकडलं, कैचित सापडलं गेलो आम्ही. जे खोटं बोलताच येत नाही कधी, आहे की नाही? बाबांनी बाबा आण. तुम्हाला कुशलता ही करता आली पाहिजे. कोणत्याही गोष्टीमध्ये कुशलता अशी करायची की जेणेकरून कुणाचंच मन दुखलं नाही पाहिजे, आहे की नाही? कुणाचंच मन दुखलं नाही पाहिजे. त्यावेळेस तुम्हाला पर्याय तिथं करता आला पाहिजे. त्या व्यक्तीकडे आता तुम्ही तुम्हाला ते उदाहरण सांगितलं तुम्ही दत्त जयंती, आहे की नाही? मग त्या व्यक्तीकडे जाणून बुजून तुम्हाला दुर्लक्ष करता आलं पाहिजे किंवा त्यांना जसं तुम्ही म्हटले की बुवा थोड्या वेळाने या सगळ्यांचं यांचं झालं का आधी यांचं ठरलेलं आहे बुवा, यांचं झालं का मग तुम्हाला देऊ, आहे की नाही? मग ते येऊस तर तोपर्यंत तुम्हाला तुम्ही झाकून ठेवता आलं पाहिजे किंवा काहीतरी कुशलता करता आली पाहिजे, आहे की नाही? जेणेकरून मग तुम्हाला म्हणता येईल, काय म्हणता येईल, इतकंच होतं बुवा, आता काय झालं, संपलं, आहे की नाही? मग तेणेकरून मग त्यांना काय होईल, त्याचंही मन राखलं जाईल आणि तुमचंही मन राखलं जाईल आणि तुमचाही व्यवहार तुम्हाला पाळता येईल, आहे की नाही?
म्हणून आमचे लोक दैवराटीमध्ये कुशलता सांगितलेली, त्यासाठी सांगितले दैवराटीमध्ये कुशलता खूप महत्वाची आहे. तुमच्या ठिकाणी काही दोष जरी असेल, आता एखादा तंबाखू जर खात असेल, तंबाखू खाणं हे दोषावं आहे, संन्याशानं तंबाखू खाऊ नये, पुड्या खाऊ नये, हे दोषावं आहे की नाही. पण एखाद्या सवय असेल, संग्रह राखतं, मग कमीत कमी मग काय करणार त्यांना, मग त्यांनी कुशलता केली पाहिजे असं स्वामींनी सांगितलं आहे की नाही. मग ती कुशलता करता आली पाहिजे तुम्हाला, उपरणं हे घेऊन जायचं, असं असं करायचं आहे की नाही. म्हणजे कुशलता या भावनेतून करता आली पाहिजे की जेणेकरून कोणाच्याही लक्षात नाही आलं पाहिजे आणि कोणाही कुणीही तुमच्याबद्दल दोष नाही घेतला पाहिजे आहे की नाही. आणि कुणीही तुम्हाला नाव ठेवलं नाही पाहिजे. तुम्हाला नाव ठेवलं म्हणजे तुम्हाला धर्माला नाव ठेवलं, आणि धर्माला नाव ठेवलं म्हणजे पंथाला, देवाला, सगळ्याला नाव ठेवलं जातं, आहे की नाही. म्हणून संग्रह राखायचं सांगितलेलं आहे बऱ्याच वेळा. आणि म्हणून या लीळेमधून आपल्याला हा आचार आहे की आपल्याला कुशलता ही करता आली पाहिजे. परब्रह्म परमेश्वराने परमेश्वराची शिष्य जी होती महादाईसा, महादाईसाने ज्या प्रकारे कुशलता केली, सगळ्या तिघांचीही मनं धरली, स्वामींचं मन धरलं, बाईसाचं मन धरलं आणि विद्यावंताचंही मन धरलं. आपली विज्ञानकी उघडी पडू दिली नाही. म्हणून विज्ञानकी कधी उघडी पडू दिली नाही पाहिजे. ठीक आहे.